आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MH10 Sangli news. Turchi तालुका तासगाव येथे श्री संत बाळूमामा ट्रस्ट व एचडीएफसी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी आदर्श ब्लड बँक सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर श्रीकांत जोशी व doctor Bhaskar Kulkarni, technician Rohit Jadhav, technician नर्से तनुजा मॅडम, श्रिया वैष्णवी यांनी सर्वांच्या रक्तदात्यांच्यावरती जबाबदारी स्वीकारून आज रक्तदान शिबिर येथे मोलाचे काम केले आहे. यावेळी बाळूमामा ट्रस्ट व संजय दादा युवा मंच तुर्चिताने आयोजन व संयोजन केले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील, तुर्चीचे सरपंच विकास डावरे व तुर्ची गावातील मोठ्या प्रमाणात युवक व गावकरी रक्तदान शिबिरासाठी उपस्थित होते. यावेळी हिंदवी स्वराज प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष व MH10 news सांगलीचे संपादक देवा सोनाळकर उपस्थित होती.
MH10 Sangli news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.